मिळतच असेल तर चंद्रकांत दादा आहे. आणि म्हणून चंद्रकांत यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया आणि ऐकूया त्यांची गाणी, वामन दादांची गाणी. प्रल्हाद दादांचे चिरंजीव, ज्यांच्या आवाजात प्रल्हाद दादा आहेत आणि म्हणून आपल्या समोर चंद्रकांत शिंदे दादा.
नीले झंडे तले अरमान उभर कर आती है, यहाँ कौम की हर बात नजर आती है। जय भीम कहने से जिंदगी में शान आती है और मेरे भीम का नाम लेने से मुर्दे में भी जान आती है। आज आमचे बंधू संजय निवडुंगे यांनी मला पुन्हा एकदा या ठिकाणी बोलवल्याबद्दल धन्यवाद. कारण
आराम से आराम से जाओ, आराम से आराम। वो खाली है क्या? दो दो चेयर खाली है क्या? वो ते खाली आहेत का दो? नहीं खाली दो.
हिंदुस्तान में ब्राह्मणों से बढ़कर कोई जात नहीं थी. हिंदुस्तान में ब्राह्मणों से बढ़कर कोई जात नहीं थी. हम दलितों को चैन की नींद मिले ऐसी कोई रात नहीं थी. अभी तो हम चैन की जिंदगी जी रहे हैं, हमें ऐसी कोई बात नहीं थी. अगर मेरे भीमराज संविधान न लिखते तो पंतप्रधान की मोदी की औकात नहीं थी. म्हणून झालं तुमचं. काल कधीच माझे वडील प्रल्हाद शिंदे त्यांचं गीत मी सादर करत आहे. येण्यापूर्वी बऱ्याच जणांनी मला केलेली आणि मी कधी स्टेजवर बसल्यावर पहिले त्यांच्या गीतापासून सुरुवात करतो, कारण नवीन गीत जर गायले तर हे शूट करतात आणि मग कंपनीवाले आम्हाला ओरडत असतात. बरोबर साहेब? आणि हे गीत वामनदादाचा तुमच्या परीक्षेचं आहे. गणतीच माझी गुलामात होती, जिंदगीच माझी सलामत होती. तोडली तू माझी गुलामीची बेडी. आई शपथ, पावसात भिजले, आठ दिवसापासून आजारी आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, लाखों तारे चमकते हैं, मैं भी चमकता हूँ. सारे इस महफिल में खान साहब दिखता हूँ. ये चमक धमक मेरी क्यों इतनी है? क्योंकि प्रहलाद शिंदे की तस्वीर इस दिल में रखता हूँ. तोडली तू माझी गुलामीची बेडी, अशी झुंजणारी तुझी जात होती.
अशी झुंजणारी तुझी जात होती.
अशी झुंजणारी
तुझी जात होती.
जरी संकटाची काळ रात होती,
जरी संकटाची काळ रात होती, जरी संकटाची काळ रात होती.
तरी भीमराया तुझी साथ होती.
तरी भीमराया तुझी साथ होती. तरी भीमराया तुझी साथ होती.
तुझी देवळाची सुरुवात होती रे, तुझी देवळाची सुरुवात होती, प्रकाशात माझी बेडी नात होती.
प्रकाशात माझी नात होती. प्रकाशात माझी नात होती.
मला दाविले तुझी पायवाट, झाली आताची विकासाची
झाली आताची विकासाची वाट. झाली आताची विकासाची
मला दाविलेली तुझी पायवाट झाली आताची विकासाची वाट. झाली आताची विकासाची वाट, झाली आताची विकासाची वाट. वदिया कालची तुझी ती, वदिया कालची तुझी पेरणी उद्याच्या विकासात होती.
पेरणी उद्याच्या विकासात होती, पेरणी उद्याच्या विकासात होती.
पाळवीत होते चालवीत होते तुझे चालवीत होते तुझे दोन डोळे, चालवीत होते तुझे दोन डोळे, चालवीत होते प्रकाशात डोळे, चालवीत होते तुझे दोन
चालवीत होते तुझे दोन डोळे, चालवीत होते तुझे दोन डोळे.
प्रकाशाचे मनी होती, प्रकाशाचे मनी होती, अशी फौज माझी पुढे जात होती.
पुढे जात होती, अशी माझी पुढे जात होती.
तुझी देवळ्याची तुझी देवळ्याची सुरुवात होती रे, तुझी देवळ्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती.
प्रकाशात माझी पिढी नात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती.
जरी संकटाची काळरात होती, जरी संकटाची काळरात होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
तुझी देवळाची सुरुवात होती रे, तुझी देवळाची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती.
प्रकाशात माझी पिढी नात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती.
जरी संकटाची काळरात होती, जरी संकटाची काळरात होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती.
तरी भीमराया तुझी साथ होती, जरी संकटाची काळात होती. निवडून ये साहेब, मला कव्वालीची फरमाईश आली, काय करू? नांदेडमध्ये आल्यानंतर बंधूंनो, राहुल हौजेकर तेलंगणा, धम्मादा धन्यवाद. गेली तीन वर्ष झाली मी तेच गाणे गातोय, मला दुसरे गाणे गाऊच देत नाही. बरं असो, हे
सुरेश दादा, सुरेश दादा मित्रमंडळ यांच्याकडून भगवानजी आणि पद्माकर दादा या दोघांना विनंती करतो, दादाचा सत्कार करावा.
संतोष बळीराम धुतराज आमचे मित्र यांनी धम्मदान दिलेले.
अरे.
असं मी मराठी सांगतो ह्या गीताचा विषय, कारण ज्यावेळेस माझे वडील प्रल्हाद शिंदे हे गीत गाण्यासाठी एच एम ला आले होते, एच एम व्हीला ज्यावेळेस हे रेकॉर्डिंग होतं त्यावेळी ही कव्वाली जानी बाबूंना होती. जानी बाबूंना कव्वाली असल्यामुळे ते त्यावेळेस खूप आजारी पडले आणि एच एम व्हीला जास्त दादांचा सहवास असल्यामुळे त्यांनी ती कव्वाली वडिलांना दिली आणि ही कव्वाली इतकी प्रसिद्ध झाली की दुबई आणि जे आमचे मुस्लिम बांधव जिकडे राहतात, पाकिस्तान वगैरे ह्या साईडला तिकडे ते लोक, तिथे ही कव्वाली एका मुस्लिम बांधवांनी गायलेली अशी त्यांना वाटलं होतं. त्यावेळेस त्यांना असं वाटलं की ही कव्वाली एका मुस्लिम बांधवांनी गायलेली आहे आणि नंतर कळलं की ही कव्वाली एका मराठी माणसाने महाराष्ट्रात गायलेली आहे. नंतर कळलं की ही कव्वाली एका जयभीमवाल्याने गायलेली आहे. त्याच्यापेक्षा मोठा कुठला आशीर्वाद नाही. आणि ती कव्वाली मी सादर करत आहे. ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है, ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है. हयात मौत कैसी, जिंदगी उनकी अमानत है, सभी को एक ना एक दिन मौत का कर्जा चुकाना है. तो तुला तुला करे रखवाली, तुला हिफाजत कर ले, तुला करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
न कोई अंजुमन होगी, न जिक्र अंजुमन होगा. जो दौलत आज है तेरी वो कल गैरों का धन होगा. दो शाले काम आएंगे न रंगी पहरन होगा. लिबास आखिरी तो बस वही दो गज कफन होगा. जब उड़ जाएगा पंछी रूह का बेजान तन होगा, दबा देंगे तुझे सब खाक में मैला बदन होगा. और साहब करो, शबनम से कली जब सुबह मुंह धोती है तो उस कली का फूल बन जाता है. शबनम से कली जब सुबह मुंह धोती है तो उस कली का फूल बन जाता है. तेरी याद में जब आंखों से आंसू निकल आते हैं उस आंसू का ताजमहल बन जाता है. तो तू लाख हिफाजत तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा. इसलिए कहता हूं साहब, धन की पूजा करने वाले, धन की पूजा करने वाले, धन की पूजा करने वाले, अपनी तिजोरी भरने वाले, अपनी तिजोरी भरने वाले, अपनी तिजोरी भरने वाले, धन वालों को देते सलामी, धन वालों को देते सलामी, की हवस की तूने गुलामी, की हवस की तूने गुलामी, की हवस की तूने गुलामी, झुकता है धनवान के आगे, झुकता है धनवान के आगे, झुकता है धनवान के आगे, निर्धन के दाएं से भागे, धन में का हित कर ले, निर्धन की ताईद कर ले, चांदी सोना तेरा, चांदी सोना तेरा मतलब, चांदी सोना तेरा मतलब, सबने ढूंढे अपना मतलब, सबने ढूंढे अपना मतलब, सबने ढूंढे अपना मतलब, जो है तुझको जान से प्यारी, है तुझको जान से प्यारी, जो है तुझको जान से प्यारी, खत्म न हो ये दौलत सारी, हो ये दौलत सारी, हो ये दौलत सारी. अरे बाप बहन माँ बीबी बच्चे, बाप बहन माँ बीबी बच्चे आज तुझे लगते हैं अच्छे, क्योंकि कब्र में तुझको दफनाएंगे, कब्र में तुझको दफनाएंगे, कब्र में तुझको दफनाएंगे, बाकी तेरा धन खाएंगे, साथ मिलकर धन खाएंगे, साथ मिलकर धन खाएंगे, टूटेगा दुनिया जहां मेला, टूटेगा दुनिया जहां मेला, टूटेगा दुनिया जहां मेला, जाना पड़ेगा तुझको अकेला, जाना पड़ेगा तुझको अकेला, जाना पड़ेगा तुझको अकेला। गुरूर इतना क्यों उस पर है, इतना क्यों उस पर है, इतना क्यों उस पर है, जिसमें मिट्टी का घर है, मिट्टी का घर है, एक दिन मिट्टी में मिलना है, एक दिन मिट्टी में मिल जाए, एक दिन मिट्टी में मिल जाए। इसलिए कहता हूं, आ गई जिसकी उसे कल जाना पड़ेगा बेगुमान, देखे लुकमान की हिकमत गई सब आएगा। कोई आता है यहाँ से, कोई जाता है वहां, एक दिखावा एक तमाशा, एक मेला है जहां। जिसने ताका मौत ने फिर वो बचता है कहाँ, कोई आगे कोई पीछे, सबको जाना है वहां। इसलिए कहता हूं, किस्मत दूसरा मौका नहीं देती, किस्मत दूसरा मौका नहीं देती, दुनिया अनजानों को पनाह नहीं देती। अपने जिंदगी से इतना प्यार मत कर, क्योंकि मौत भी किसी से रिश्वत नहीं लेती। तो तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली। पड़ा है ऐश में अख्तर, कभी तूने ये सोचा है, कजा को भी कजा भी साथ इंसान की क्या है। न कुछ तू लेके आया है, ना को लेके जाना है, जिसे मौत कहते हैं बहाना ही बहाना है. भंवर में मौत के ये जिंदगी नाजुक सफीना है, यहाँ एक को एक दिन फना का जाम पीना है. हा साहेब, राग नका, एक स्पष्ट एक शेर बोलतो. अशा महागाईच्या जमान्यात जगण्यापेक्षा मेलेलं बरं, बरोबर? अशा महागाईच्या जमान्यात जगण्यापेक्षा मेलेलं बरं आणि मरण्याची भीती वाटते म्हणून दोन पिलेलं बरं, बरोबर आहे? नाही म्हणतो आता. बरं ठीक आहे. आणि हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, बरेच दिग्गज मानव याचे मुख्य संयोजक संजय निवडुंगे दादा आहे आणि ह्यांनी बऱ्याच वर्षापासून मी पाहिलेलं आहे आपल्या समाजाला आणि कलाकारांना एकी करण्याचं जे कार्य करतात, टाळ्या खूप बरं वाटतं, शपथ खूप छान वाटतं या गोष्टीबद्दल. म्हणून मला एक सांगायचं आहे त्यांच्याबद्दल, सागर की लहरें लहराने से की कम नहीं होगी, सूरज की किरणें. संजय भाऊ कुठे गेले? सागर की लहरें लहराने से कभी कम नहीं होगी, सूरज की किरणें जमीन पर गिरने से कभी बंद नहीं होती. और संजय निवडुंगे के साथ आपका हाथ इन कलाकारों के सर पर हो तो मौत भी जन्नत से कम नहीं होगी. इसलिए कहता हूं, जियो इस तरह की जिंदगी न औरों के काम आए, जलाओ ऐसी शम्मा रोशनी न औरों के काम आए. यही नेकी बदी जो कुछ है तेरे साथ जाएगा, अलावा इसके तू नादान खाली हाथ जाएगा. बंधूंनो, आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये आनंद, मिलिंद, दिनकर, आदर्श, उत्कर्ष सगळ्यांना पूर्ण प्रॉपर्टी माझ्या वडिलांनी दिलेली. प्रल्हाद शिंदेंनी पूर्ण प्रॉपर्टी दिली, पण चंद्रकांत शिंदेला चेहरा आणि आवाज दिलेला आहे.
बहुत बढ़िया दादा.
म्हणून मला म्हणायचं आहे, जियो इस तरह की जिंदगी औरों के काम आए, जलाओ ऐसी शम्मा रोशनी औरों के काम आए. यही नेकी बदी जो कुछ है तेरे साथ जाएगा, अलावा इसके तू डाला खाली हाथ जाएगा, तो दूल्हा की हिफाजत कर, दूल्हा करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा,
त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर विनंती करतो की यांनी या विचार मंचावर यावा आणि आपला पुरस्कार यांनी स्वीकार करावा. त्याचबरोबर त्यांच्या अर्धांगिनी अनुराधा यांना विनंती करतो, या कुटुंबाला मी विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करताना त्यांच्या समवेत राहावेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट चित्रलेखा तात्याराव कांबळे नांदेड सामाजिक पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर डॉक्टर सूर्यकांत राजाराम वाकडे निलंगा सामाजिक आणि शैक्षणिक पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर आयुष्यमान एस के अमीरुद्दीन साहब जनता इंडस्ट्री डी एम एच मसाला आणि मिरची आणि मसाले प्रक्रिया उद्योग साता समुद्र पार प्रसिद्ध यांना विनंती करतो की त्यांनी तो आपला पुरस्कार स्वीकार करावा. त्याचबरोबर पत्रिका पत्रकारिता पुरस्कार कृष्णा तिम्मापुरे धर्माबाद, ते वर्षापासून दैपुण्य नगरीचे ते धर्माबादचे प्रतिनिधी आहेत. दोन वेळा नगरसेवक झालेत. शासन आणि प्रशासन आपल्या लेखणीतून घाम फोडते असे सन्माननीय कृष्णाजी तिम्मापुरे धर्माबाद यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकार करावा. जी एम जी वाघमारे साहेब राष्ट्रपती पुरस्कार यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार आपण स्वीकार करावा. संयोजन समितीचे सन्माननीय युवा नेते रवींद्रजी सोनकांबळे साहेब, प्रशांतजी इंगोले साहेब.